कोल्हापूरहून मुंबईला जाणारी एक्सप्रेस अंबरनाथमध्ये रखडलेली आहे. मुंबईत रेल्वे सेवा बंद झाल्याने अंबरनाथच्या सायडिंगला एक्सप्रेस उभी आहे. सकाळपासूनच एक्सप्रेस उभी असल्यानं प्रवाशांचा खोळंबा झालेला आहे. अंबरनाथमध्ये अंबरनाथ एक्सप्रेस खोळंबलेली आहे, तर कोल्हापूरकडून मुंबईला जाणारी एक्सप्रेस अंबरनाथमध्ये रखडल्याची बातमी समोर आलेली आहे. मुंबईत रेल्वे सेवा बंद झाली असल्यानं अंबरनाथच्या सायडिंगला एक्सप्रेस उभी आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी निनाद आपल्यासोबत आहेत. निनाद, काय अपडेट्स आहेत?
किरण, अजून देखील ही जी एक्सप्रेस आहे ती अंबरनाथ रेल्वे स्थानकाच्या अगोदर सायडिंगला उभी आहे. याचं कारण असं आहे की मुंबईमध्ये रात्रभर जो काही मुसळधार पाऊस कोसळला त्यामुळे भांडूप रेल्वे स्थानकात पाणी साचलं होतं, लोकल सेवा ठप्प झालेली होती आणि ज्यावेळी हे पाणी ओसरायला सुरुवात झाली त्यावेळेस आज आठवड्याचा अर्थातच पहिला दिवस आहे, चाकरमानी कामावर जायला निघालेले होते आणि त्यामुळे प्राधान्य जे देण्यात आलं ते लोकल सेवा क्लिअर करण्याला देण्यात आलं आणि त्यामुळे ही एक्सप्रेस जी आहे ती अजून सुद्धा अंबरनाथला थांबवून ठेवण्यात आलेली आहे. लोकलचा पीक अवर संपल्यानंतर कदाचित ही जी एक्सप्रेस आहे ती पुढे सोडण्यात येईल अशी शक्यता व्यक्त होते.
धन्यवाद निनाद, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. आता वेगवान.